हे घे, तुला आणले पावडे.
अरे वा, एवढं.
दूध पिशवी पण आणली बरं का.
दूध पिशवी आणली.
तर मित्रांनो, आता आमची ही गाडी आहे स्मार्ट, याची ना चावीच हरवली काल. या पाहुण्याची गाडी आहे, तर हे फिटर यांना बोलवलं आहे, ते गाडी चालू करून देणार आहे आता. नशीब चांगलं की हँडल लॉक नाही केला या गाडीचा.
हँडल लॉक नाही.
कुठे ठेवली होती चावी?
ते घरात कुठं विसरलो तेच काही कळालं नाही. <laughs> चहा पीत बसलो आणि नेमकी काउंट ते सोफा सीटवरती ठेवली. तर ते नंतर कुठं ठेव, पोरांनी घेतली का काय घेतली ते काही कळालं नाही.
पाहून घ्या, इमर्जन्सी कधी अडचण आली तर गाडी अशी चालू करायची. पण ते नेमक्या कोणत्या वायरी काढायच्या तेच समजत नाही.
ते महत्वाचं आहे, नेमके काढायच्या कोणत्या, त्याच्यामुळे फिटरच लागेल.
<laughs>
<laughs>
हे बघा, ही I smart स्प्लेंडरची गाडी आहे, हिची चावी हरवली. अगदी 2-2.5 मिनिटामध्ये आता गाडी चालू होऊन जाईल. भलतं ऊन झालंय का?
ऊन भरपूर झालंय, नुसती ताप पडली. सकाळचा टाइम असून एवढं ऊन लागतं म्हणजे.
दादू, जेवण केलं का? डायरेक्ट करावं लागेल ना आता ही गाडी. दुसरी गाडीची चावी असेल ना घरी एखादी?
बघितली दोन्ही, दोन तीन चावी लावून बघितली पण त्याला.
नाही नाही, घरी असेल ना दुसरी?
हा, घरी आहे, घरी आहे.
घरात बस, बाहेर उन्हात नको फिरू. ऊन पाहिलं ना केवढं झालंय.
लावून दे थोडी.
घरात बस.
हो का तुला?
तर आता मित्रांनो, फायनली आता गाडी चालू होऊन जाईल बघा. चावी नाही लावलेली आता इथे, तरी चालू आहे गाडी चालू. काही टेन्शन नाही, चल झाली.
एकदम 2 मिनिटात गाडी चालू झाली.
लगेच चालू झालं.
धन्यवाद बरं का पीटर.
ओके, यांना सोडून येते तुम्ही?
सोडून येतो मी त्यांना.
हा.
सायकल वाटलीच का मग?
हा हा.
नंदूभाऊ चितले फिटर.
लवकर ये बरं का जेवायला.
एकच एकच सोडून आलो.
पाहुणे चालले आता फिटरला सोडायला सायकड्यामध्ये.
हा, येऊ.
ये. हा, या लवकर.
आलो दादा, या लवकर.
पाहुण्यांना फार टेन्शन होतं, गाडी चालू होती का नाही, आता कसं जायचं घरी. त्यांना जायचंय वडनेर भैरवला, आहे का नाही? घरामध्ये चावी शोधली का तुम्ही सगळ्यांनी?
सोडली बाई, नाही सापडली.
सगळं घर पाहिलं का? त्यांना टेन्शन आलं होतं, म्हटलं काही टेन्शन घेऊ नका. हे पिल्लू झोपलंय.
ते झोपेल, झोपू दे.
पिल्लू पाय ना कसं झोपलंय. आपल्या घरी घ्यायचं का पिल्लू? नको.
मी खायला रे.
बरं, वडे बिडे घ्या आता, घ्या ना खाऊन.
खायचे ना आता, पाहू ना.
क्रीम चाटून खायची ना त्या दुसऱ्या चिटकून ठेवायची.
ते दाजी येते ना मग आता तुम्ही दोघं बसा, मग आम्ही बस तिघे आहे ना की नाही?
तर मित्रांनो, फायनली पाहुणे आले फिटरला सोडून.
चला आता पावडे खाऊ गरमागरम.
नाश्ता करून घेऊ.
हा ना.
चला. हात धुवायचे.
ये इथे नळाखाली.
इथे.
तर मित्रांनो, या नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये आज उसळ आहे, भात आहे, पावडा आहे, चपाती आहे, मिरच्या आहे.
पावडा आहे.
आज गुरुवार आहे, आज आमच्या गावचा बाजार आहे. आज भाजीपाला आणायला जायचंय थोड्या वेळाने गावामध्ये.
जी, जेवण कसं काय होतं?
खूप छान होतं, मस्तपैकी जेवण झालंय आता. आता जेवण करून जस्ट बसलोच आहे.
पोटभर जेवले ना पण?
हो, एकदम व्यवस्थित.
आता मस्त आराम बिराम करा.
अच्छा.
जावा निवांत संध्याकाळी.
असं.
हा, एवढा उन्हात तान्हाचं कुठं जाते?
काल थांबलो, आता निघावं लागेल, उशीर भरपूर झालाय. घरी जनावर पण वाट बघते, पाणी या, चारा पाणी काय आहे की नाही. आता आमचं तर भागलं, आमचं तर झालंय जेवण, आता त्यांना जनावरांकडे.
मग निघायचे आता. तिला जेवू दे ना, अजून ती जेवली नाही.
ती काय ती रस्त्याने वडापाव खाऊन.
नाही नाही, घरी जेवल्या. एवढा भारी बेत बनवला जेवणाचा.
भाऊ, ही चावी का तुमच्या गाडीची?
हा, हीच चावी ना.
मला ती बाबाची खोली आवरता आवरता सापडली.
हो का?
हा.
मग आता तिला बसलो होतो ना.
रात्री तुम्ही गेले होते ना तिला खोलीत?
हा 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 तिथं असेल, मग आपण सर्व घर शोधलं.
मग तिथे ठेवली असेल.
आणि
असं माहित नव्हतं तुम्ही तिथे ठेवली, मी आता आवरता आवरता सापडली मला.
अच्छा, हीच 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 चावी आपल्या गाडीची.
हीच आहे ना?
अहो, ते किती टेन्शन मध्ये आले राव. सारा सारा सकाळपासून ते इकडं पाय, तिकडं पाय.
सकाळपासून चावी बघतोय, कुठे कुठे कुठे
या चूक त्यांची ना, आपल्याला काय माहिती त्यांची चावी कुठे ठेवली.
आता ते फोन आलाय, बोललो, बोलत बसलो.
हा.
त्याच्यामुळे मग तिथं असेल, तिथं राहिली असेल.
आम्ही तिथे ठेवली असेल, बाहेर निघून आले असेल.
तुमचीच आहे काही चावी?
हो, माझीच आहे.
नीट नाही तर गाडीला लावून
नाही तर लावून पहा बरं.
नाही, बघून ना, गाडीला लावून बघून.
हा.
काखेत कळसान गावाला वळसा.
बघा ना, किती शोधले आपण.
गंमतच झाली.
जवळ वस्तू राहते पण सापडत
आम्ही पार फिटरला आणायला गावात.
गावातून फिटर पण आणलं, गाडी पण रिपेअर केली.
एवढ्या उन्हा तानात गेलो आपण फिटरला पाहायला.
चावी सापडली या.
गाडीच्या वायरी खोलून ठेवल्या, पुन्हा <laughs> डायरेक्ट केली गाडी.
चावी आहे, आपली गाडी चालू झाली.
काय गंमत झाली पहा.
चावी चावी घरात असताना आपण इकडे तिकडे शोधत बसलो आणि आता चावी सापडली.
सांभाळून. काय आनंद झाला, ये.
आता काही टेन्शन नाही राहिलं.
नाही नाही, आता मस्त काम झालंय, चावी सापडली म्हणजे.
आता निवांत असं जीवात जीव पडला तो त्याचा.
आता थोडस बरं वाटलंय की चावी सापडली हा.
आता तुम्ही घ्या जेवण करून.
हा.
हा, बसा जेवायला.
चला जेवायला.
आम्ही बसतो जेवायला.
हा.
तुम्ही जरा घेऊन घरी जा त्याला झोप.
बरं चल माऊली, घरी चल.
घरी जाय तू, या पर्सन मारा करतो.
माऊली रुसले तुमच्यावर.
बरं जा, तुम्ही जा, जेवण करून घ्या जा.
चल बाई तनु.
माऊली, सर्दी झाली का? ते पाहुणे चालले, त्यांना बाय कर आता. त्यांना म्हणावं पुन्हा या.
चाललो आता, गाडी चावी पण सापडली, आता निघतो आम्ही हा?
आता चावी नका हरू हा.
नाही, आता या चावी नाही हरवायचो.
जय मामाकडे होती.
आपण सर्व घर शोधित बसलो.
पोहोचल्यावर फोन करा आता.
हो, 100% फोन करल. उद्या तसं यायचंच आहे ना.
हा, गहू घ्यायला.
गहू घ्यायला यायचंय.
सकाळी या मग, फोन करा.
हो,
आणि निघते वेळेस त्यांनाही फोन करा गाववाल्यांना.
हो, चालेल चालेल, 100%.
चालेल.
चालेल हो.
हा हा.
माऊली घरात गेला का?
माऊली गेला घरात.
येतो मला.
हा.
सकाळी फोन, हा?
हा.
चला, बाय.
बाय.